हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी आमरस बनवणार आहे, वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. झटपट असा, अजिबात पसारा होत नाही. मिक्सर न लावता किंवा आंबे पिळून न घेता आपण आहे ना झटपट असा आमरस बनवणार आहे. तर इथे मी 4 आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे आहेत. आणि हा आंबा आपण आहे ना जो रस बनवणार आहे ना त्याच्यासाठी आंबे आपले ना छान असे पिकलेले पाहिजेत आणि कडक पाहिजेत, असे नरम झालेले नको आहेत. आणि आंबे स्वच्छ असे आहेत ना धुवून घ्यायचे आणि त्याची साल आहे ना बघा ह्या पद्धतीने आहे ना, ह्या पद्धतीने साल अशी ना छान अशी ना सगळी साल व्यवस्थित आहे ना काढून घ्यायची. अगदी वेगळ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला, अजिबात भांड्यांचा पसारा न होता झटपट असा आपला आमरस तयार होतो. बघू शकता. ते ना सगळे जे आंबे आहेत ना त्याची साल आहे ना आपण ह्याच पद्धतीने ना काढून घेणार आहे. पाहू शकता अगदी हलक्या हाताने ना सुरीने असं करून घ्यायचं, अगदी वरच्यावर काढून घ्यायची, म्हणजे सालीला आहे ना आपल्या जो आंब्याचा गर आहे ना तो जाणार नाही. आता साल काढून झालेली आहे, इथे टोप घेतलेला आहे आणि आपली जी पिठाची चाळण असते ना त्या चाळणीचा उपयोग करणार आहे मी इथे रस बनवण्यासाठी. आता हा जो सोलून घेतलेला आंबा आहे ना आपण ज्याची साल काढून घेतलेली आहे तो आंबा आहे ना ह्याच्यावरती आपण आहे ना छान असं असं ह्या पद्धतीने ना ह्याचा आपण रस करणार आहे. फक्त आंबा चाळणीवरती असा गोल असा फिरवायचा, थोडासा दाब द्यायचा आणि फिरवत राहायचा असा. खाली आहे ना छान असा दाटसर असा आंब्याचा रस आपला निघतो, पाहू शकता. आणि ना कोयीलासुद्धा अजिबात ह्याचा गर राहत नाही, अगदी व्यवस्थित सगळी कोयीला जो जेवढा रस असतो गर असतो ना तो सगळा व्यवस्थित निघतो, बघू शकता तुम्ही. बघा ह्याच पद्धतीने ना मी जे 4 आंबे होते ना त्याचा रस करून घेतलेला आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवते मी.
आणि कोईसुद्धा बघू शकता तुम्ही, अजिबात कोईला पण गर राहिलेला नाही. आणि रसही बघू शकता, एकसारखा दाटसर असा रस आपला झालेला आहे, पाहू शकता. आता इथे ना आपल्याला तुम्हाला जर गोड कसं पाहिजे ना त्या हिशोबाने हे करा. इथे 2 चमचे आहे ना साखर घेतलेली आहे आणि साखर मिक्सरला बारीक करून टाकायची, कारण आपला रसामध्ये साखर विरघळायला पाहिजे. मिक्सरला छान अशी बारीक करून घेतली तर साखर टाकायची, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये ना पाव चमच वेलची पावडर टाकूयात, छान असं मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता किती झटपट असा मी आंब्याचा रस बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही आमरस बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.